आषाढी शुद्ध एकादशी सोहळा 6 जुलै 2025 रोजी संपन्न होणार आहे. आषाढी यात्रा कालावधीत लाखो वारकरी भाविक येतात. या कालावधीत वारकरी भाविकांना पालखी मार्ग, पालखी तळ, विसावा आणि रिंगण सोहळ्याच्या ठिकाणी पाणी, आरोग्य, सुरक्षा, स्वच्छतेच्या पुरेशा सुविधा उपलब्ध करून देण्याबरोबरच स्वच्छतेला सर्वोच्च प्राधान्य देण्यात आले असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. पंढरपूर शहरात येणाऱ्या वारकरी भाविकांना प्रशासनाच्या वतीने चांगल्या दर्जेदार सोयीसुविधा उपलब्ध होण्यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद सातत्याने प्रयत्नशील आहेत. यावेळी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्वतः प्रत्येक ठिकाणी जाऊन शौचालयांची व्यवस्था, त्या ठिकाणी पुरेसे पाणी उपलब्ध आहे की नाही, स्वच्छता ठेवण्यात आली आहे का, तसेच वारकऱ्यांनी शौचालयाचा वापर केल्यानंतर हात धुण्यासाठी हँडवॉशची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे का, याची पाहणी केली. यावेळी काही शौचालये स्वतः जिल्हाधिकाऱ्यांनी उघडून पाहणी केली. शौचालय साफसफाई करण्यासाठी आवश्यक मनुष्यबळ, शौचालयाची वेळोवेळी स्वच्छता करण्यासाठी जेटिंग आणि सक्शन मशीन उपलब्धता करण्यात आली आहे. सदर वाहनांना विशेष वाहन म्हणून घोषित केले असल्याने वाहनांना वाहतुकीचा कोणताही अडथळा निर्माण होणार नाही याची दक्षता घेण्यात आली आहे.